अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलच्या ऐतिहासिक सत्रामध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. सर्वात प्रथम जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. 8 मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त त्याची संपूर्ण ऐतिहासिक माहिती आज आपण पाहणार आहोत. महिलांना धार्मिक स्वातंत्र्य देण्याचे कार्य सर्वप्रथम महानुभाव पंथाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी केले. स्त्री समतेचा त्यांनी पाया घातला. स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी 8 मार्च हा दिवस महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. 19व्या शतकाच्या अखेरपर्यंत स्त्रियांना दुय्यम दर्जाची वागणूक दिली जात असे. उपभोग व कष्ट याचे साधन म्हणजे स्त्री असा समज सर्वसाधारणपणे रूढ होता. म्हणूनच समाजात समानतेने वावरणे, संपत्तीवरील अधिकार तसेच शिक्षण किंवा मतदान यासारख्या अधिकारांपासून स्त्रिया वंचित होत्या. 19व्या शतकाच्या मध्यानंतर आपल्यावर होणारा अन्याय, आपले हक्क याबाबत स्त्रियांमध्ये सजगता येऊ लागली. स्त्रीवाद किंवा फेमिनिझम हा मूळ फ्रेंच शब्द. तो जेव्हा पहिल्यांदा वापरला गेला तेव्हा त्याची सर्वत्र टर उडवली गेली आणि कमाल म्हणजे राणी व्हिक्टोरिया ही या चेष्टेत सामील होती. तिने स्त्रीवाद म्हणजे मूर्खता, पाप आणि महाचूक अशी त्यांची संभावना केली. मुळात नोकरीसाठी स्वेच्छेने अथवा परिस्थितीमुळे घराबाहेर पडलेल्या स्त्रियांना नोकरीच्या ठिकाणी असलेली लिंगविषमता खटकू लागली. पुरुषांइतकेच काम करूनही वेतनात समानता नव्हती किंवा समान संधीही उपलब्ध नव्हत्या. आणि मग आपल्या हक्कांबाबत स्त्रिया जागृत होऊ लागल्या. स्त्रियांचे आत्मभान जागृत करण्याचे मोलाचे काम ज्यांनी केले त्यातल्या काही स्त्रियांच्या योगदानाबद्दल आपण सदैव कृतज्ञ असणं आवश्यक आहे. स्त्रीवादी विचारसरणीचा पहिला जाहीर उच्चार झाला तो मेरी वोल्स्टनक्राफ्ट या तत्ववेत्तीने लिहिलेल्या A Vindication of the Rights of Woman 1792 या पुस्तकातून. सन 1792मध्ये तिने अतिशय स्पष्टपणे लिहिले होते की स्त्रीचे शिक्षण आणि घडण मुळातच पुरुषी वर्चस्व जपण्याचा विचार करूनच केली जाते. त्यामुळे पुरुषांना काय आवडते हे संस्कार या नावाखाली तिच्या मनावर ठसविले जाते. पण स्वतःला मनापासून काय आवडते ते ठरवून निर्णय घेण्याची सोडाच, त्याचा नुसता विचार करण्याची कुवतही ती गमावून बसते. मुळातच 1792 सालात असे विचार मांडणे म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्यासारखे होते. या परखड आणि धाडसी विचारांमुळे मेरीला प्रचंड टीकेला सामोरे जावे लागले होते. दुसरे महत्त्वाचे नाव आहे ते एलिझाबेथ कॅडी स्ट्रॅटन यांनी पहिल्या विमेन्स राईट्स कन्व्हेन्शनची स्थापना केली. याशिवाय स्त्रियांना नोकरी करता यावी, विद्यापीठामध्ये प्रवेश मिळावा म्हणून हायनिश या ऑस्ट्रेलियन महिलेने प्रथम लढा उभारला. तर केट शेफर्ट यांनी स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळावा म्हणून न्यूझीलंडच्या सुफ्राजेट कार्यकर्तीच्या मार्गदर्शनाखाली लढा उभारला. 1893 साली न्यूझीलंडमध्ये झालेल्या राष्ट्रीय निवडणुकीमध्ये पहिल्यांदा महिलांना मतदानाचा अधिकार बजावता आला. पुढे अनेक देशांमध्ये मतदानाच्या अधिकारासाठी लढे उभारले गेले. ब्रिटनमध्ये एमिलिन पर्सन हिने महिलांच्या मतदानाच्या अधिकारासाठी स्त्रीवादी चळवळ उभारली. कॅरोलिन एगान हे नाव तर प्रत्येक स्त्रीने लक्षात ठेवावे असे आहे.
कारण मुले जन्माला घालण्याचा स्त्रियांचा अधिकार त्यांना सर्वार्थाने बजावता यावा यासाठी अद्यापही सुरू असलेल्या लढ्याची ती पहिली पुरस्कर्ती होती. महिला दिनाच्या संदर्भातील काही घटनाही कालक्रमाने पाहणे उचित ठरेल. एक प्रवाद असा आहे की 8 मार्च 1857 रोजी न्यूयॉर्क येथील वस्त्रोद्योगातील महिला कामगारांनी जो निषेध नोंदविला होता त्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. परंतु ती निव्वळ कल्पित कथा असल्याचे आता आढळून आले आहे. त्यामुळे दिनांक 28 फेब्रुवारी 1909 रोजी न्यूयॉर्क येथे मालकियल यांच्या मार्गदर्शनाखाली सोशालिस्ट पार्टी ऑफ अमेरिका यांनी आयोजित केलेला महिला दिन हा अगदी पहिला महिला दिन होता असे मानले जाते. कोपनहेगन, डेन्मार्क येथे सन 1910 मध्ये आंतरराष्ट्रीय महिला परिषद घेण्यात आली. वार्षिक महिला आंतरराष्ट्रीय दिन साजरा करण्याबाबत एक ठराव मांडण्यात आला. मात्र या परिषदेत कोणतीही तारीख निश्चित करण्यात आली नाही. परिषदेसाठी जमलेल्या प्रतिनिधींनी 17 देशातील 100 महिला मतदानाच्या अधिकारासह समान अधिकारांचे संवर्धन या संकल्पनेस धोरणात्मक मान्यता दिली. नंतरच्या वर्षी 8 मार्च 1911 रोजीचा आंतरराष्ट्रीय महिला दिन ऑस्ट्रिया, डेन्मार्क, जर्मनी आणि स्वित्झर्लंड येथील 10 लाखांपेक्षा अधिक लोकांच्या सहभागाने विशेष उल्लेखनीय ठरला. एकट्या ऑस्ट्रेलिया हंगेरियन साम्राज्यात जवळपास 300 निदर्शने झाली. पॅरिस परगण्यातील हुतात्म्यांच्या स्मरणार्थ व्हिएतनाममध्ये रिंगस्ट्रास येथे महिलांनी हाती फलक घेऊन संचलन केले. स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळावा, त्यांना सरकारी नोकरीची संधी मिळावी अशा मागण्या त्यांनी केल्या. तसेच नोकरीतील लिंगविषमतेचा त्यांनी निषेध केला. त्यानंतर अमेरिकेत फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या रविवारी राष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. रशियात तत्कालीन वापरात असलेल्या जुलियन कॅलेंडरनुसार सन 1913 मध्ये रशियन महिलांनी फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या शनिवारी महिला दिन साजरा केला. अशा रीतीने सन 1914 सालापर्यंत महिला संप करीत होत्या, मोर्चे काढत होत्या, काही निषेध नोंदवत होत्या, तरीही यापैकी एकही घटना 8 मार्चला घडलेली नाही. मग 8 मार्चच का? तर सन 1914 मध्ये 8 मार्चला रविवार होता. या कारणाने कदाचित आंतरराष्ट्रीय महिला दिन 8 मार्चला आयोजित करण्यात आला असावा आणि नंतर ती प्रथाच पडून गेली. ग्रेगेरियन कॅलेंडरमधील दिनांक 8 मार्च 1917 रोजी पेट्रोग्राड या रशियन साम्राज्याच्या राजधानीतून वस्त्रोद्योगातील स्त्री कामगारांनी संपूर्ण शहरभर निदर्शने केली. ही रशियन राज्यक्रांतीची सुरुवात मानली जाते. सेंट पीटर्सबर्गमधील महिला ब्रेड व शांतता या मागणीसाठी संपावर गेल्या. त्यांनी पहिले महायुद्ध समाप्त करण्याची, रशियातील अन्न तुटवडा संपुष्टात आणण्याची तसेच झारशाहीचा अंत करण्याची. ट्रॉट्स्कीने लिहिले आहे की 23 फेब्रुवारी 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिवस होता. महिलांच्या बैठका, कारवाया यांचा पूर्व अंदाज जरी होता तरी हा महिला दिन रशियन राज्यक्रांतीची नांदी असेल अशी पुसटशी कल्पना कोणालाही आली नव्हती. या दिवशी व्यवस्थेच्या विरोधात जाऊन सगळे आदेश झुगारून अनेक वस्त्रोद्योग कारखान्यातील स्त्री कामगार आपापले काम सोडून कारखान्यातून बाहेर पडल्या. संपाला पाठिंबा मिळविण्यासाठी त्यांनी ठिकठिकाणी प्रतिनिधी पाठवले. त्याची परिणिती सामुदायिक संपात झाली. सर्व स्त्री कामगार लढ्यासाठी रस्त्यावर उतरल्या. 7 दिवसानंतर रशियन सम्राट दुसरा निकोलस याला पाय उतार व्हावे लागले. सत्तेवर आलेल्या हंगामी सरकारने महिलांना मतदानाचा अधिकार मिळवून दिला. सन 1917मध्ये झालेल्या रशियन राज्यक्रांतीनंतर रशियाचे स्वीकार केल्यानंतर हा दिवस जगभरातील साम्यवादी देशात व चळवळीत साजरा केला जाऊ लागला. चीनमध्ये साम्यवादी सन 1922 पासून तो साजरा करतात. संयुक्त राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय महिला वर्षापासून म्हणजे 1975 पासून आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यास सुरुवात केली. सन 1977 मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेत सदस्य राष्ट्रांना आमंत्रित करून घोषित करण्यात आले की 8 मार्च हा संयुक्त राष्ट्रांचा महिला हक्क व शांतता दिन असेल. 19व्या शतकात जगभरातील स्त्रीवादी चळवळीने जोर धरला होता. त्याचवेळी भारतातही अनेक समाजसुधारकांनी स्त्रीवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली. त्यामध्ये राजा राममोहन राय, महर्षी कर्वे, महात्मा ज्योतिबा व सावित्रीबाई फुले, ईश्वरचंद विद्यासागर, रमाबाई रानडे ही नावे विसरून चालणार नाहीत. सतीप्रथा, केशोपन, बालविवाह अशा अनेक वाईट प्रथा बंद करण्याचे यशस्वी प्रयत्न झाले. स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह तसेच प्रौढविवाह असे अनेक विषय समाजासमोर मांडण्यात येऊ लागले. त्याचेच फलित म्हणून विवाहाच्या वेळी मुलाचे किमान वय 16 ते 18 तर मुलीचे किमान वय 10 ते 12 असे असावी अशी तरतूद करण्यात आली. स्त्री शिक्षणाच्या चळवळीनेही जोर धरला. महाराष्ट्रात महात्मा ज्योतिबा फुले व भारतातील पहिली स्त्री शिक्षिका होण्याचा मान मिळविलेल्या त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांचे योगदान फार मोठे आहे. समाजाचा प्रखर विरोध व त्यातून उद्भवलेल्या अनंत अडचणींना तोंड देत या पती पत्नीने स्त्री शिक्षणाचा पाया महाराष्ट्रात घातला. स्त्रिया विविध सामाजिक, राजकीय तसेच धार्मिक विषयांमध्ये सहभागी होऊन आपले मत व्यक्त करू लागल्या. सन 1902 मध्ये रमाबाई रानडे यांनी Hindu lady social and literary क्लबची स्थापना केली, तर 1904 मध्ये भारत महिला परिषदेची स्थापना झाली. या संघटना महिलांच्या अनेक समस्या व मागण्या यांचा पाठपुरावा करू लागल्या. त्यातूनच प्रथम संपत्तीदार स्त्रियांना मतदानाचा अधिकार व मग स्त्रियांना मतदानाबरोबरच निवडणुकीला उभे राहण्याचा अधिकार अशा सुधारणा. भारतात 1943 साली पहिला महिला दिन साजरा करण्यात आला. स्वातंत्र्यानंतर 1950 सालापासून भारतीय राज्यघटनेने स्त्रियांना समानतेचा अधिकार दिला आहे. संयुक्त राष्ट्रांनी सन 1975 हे जागतिक महिला वर्ष घोषित केले, जे भारतातही साजरे झाले. 8 मार्च हा महिला दिन जगभरातल्या अनेक देशांप्रमाणेच भारतातही साजरा केला जातो.
मेरी वोल्स्टनक्राफ्ट यांच्यापासून सन 1792मध्ये सुरू झालेला हा लढा गेली 225 वर्ष चालू आहे. या प्रदीर्घ कालावधीत स्त्रियांना शिक्षणाचा, संपत्तीचा, मतदानाचा असे वेगवेगळे अधिकार मिळाले. महिला समानाधिकाराची बाब सर्व जगाने मान्य केली आहे. त्यामुळे आज स्त्रिया सर्वच क्षेत्रात आघाडीवर आहेत असेही चित्र दिसत आहे. पण वास्तव खरंच तसे आहे का? कारण मी टू सारखी चळवळ साऱ्या जगभर मूळ धरत आहे. याचा विचारही याप्रसंगी करणे आवश्यक वाटते. भारतात मुंबई येथे पहिला महिला दिवस 8 मार्च 1943 रोजी साजरा करण्यात आला. 8 मार्च 1971ला पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता. पुढे 1975 हे वर्ष युनोने जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केले. त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. बदलत्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थितीनुसार काही प्रश्नांचे स्वरूप बदलत गेले, तशा स्त्री संघटनांच्या मागण्याही बदलत गेल्या. आता बँका, कार्यालयामधूनही 8 मार्च साजरा व्हायला लागला आहे. आजच्या काळात जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा करताना दिसून येतो.